आपण स्वतःच तयार करायची. एक गुंठ्याची आम्ही Nursery स्वतः तयार केली. त्यांनी ऑर्डर दिली आम्हाला शेतकऱ्यांनी सगळ्या. मग तिथनं ही बिझनेस असा वाढत गेला. शेडनेट केल्यानंतर सगळी मागणी वाढली, सगळं हे झालं. तर आता पॉलिहाऊस 10 गुंठ्यात केलेलं आहे. मी समाधान बुबासाहेब साठे, बीबीदारफळ राहणार, बळीराजा रोपवाटिका. माझं शिक्षण 9वी झालेलं आहे. मी सुरुवातीला बाहेर असं काम केलेलं आहे. इतर जाईल कुठं लागेल तिथं काम केलेलं आहे. आमची सुरुवात आमच्या भावानं शिवाजी साठेनं केलेली आहे. ही सुरुवात 2007ला केलेली आहे. परत आम्ही कलिंगडाची रोपं बाहेरनं मागवली सुरुवातीला. ते बाहेरनं मागवले की आम्हाला नाही, सुरुवातीला लावले आम्ही स्वतः एक वर्ष. दुसऱ्या वर्षी लावताना आम्ही काय विचार केला भावानं, आपण स्वतःच तयार करायची. एक गुंठ्याची आम्ही Nursery स्वतः तयार केली. त्यात आम्ही कलिंगडाची रोपं टाकली, ती लावली. परत बाकीचे बाहेरचे आजूबाजूचे येऊन बघितले काय केले ह्यांनी, त्यांनी ऑर्डर दिली आम्हाला शेतकऱ्यांनी सगळ्या. मग तिथनं हे बिझनेस असा वाढत गेला. वाढत गेल्यावर मग परत एक 10 गुंठ आम्ही शेडनेट केलं. शेडनेट केल्यानंतर सगळी मागणी वाढली, सगळं हे झालं. तर आता पॉलिहाऊस 10 गुंठ्याच केलेलं आहे.
कोणकोणती रोपं आहेत तरी?
रोपं आता इथं 2048 टमाटा आहे, झेंडू आहे, शाहू टमाटा आहे, ढोबळी मिरची आहे. मग परत सगळे टमाट्याची रोपं आहेत. सगळे टमाट्याची रोपं मिळतात आपल्याकडे. सगळे भाजीपाल्याची रोपं मिळतात.
तर जिल्ह्यात कुठे कुठे जातात विक्री?
जिल्ह्यात तुळजापूरला जातं आहे, लातूरला जातं आहे, परत अक्कलकोट, म्हणजे इतर भागात, मोहोळ भागात जाते. म्हणजे चौकड शेतकऱ्याची मागणी आहे तिकडे रोपं पोच करतो आम्ही स्वतः.